करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या उत्तरायण किरणोत्सवाचं पर्व सुरू आहे. आज मावळत्या सोनेरी सूर्यकिरणांनी श्री अंबाबाई देवीला नखशिखांत अभिषेक घातला, त्यामुळे देवीचं रूप अक्षरशः उजळून निघालं. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात वर्षातून दोन वेळा किरणोत्सव होतो. सध्या देवीचा उत्तरायण किरणोत्सव सोहळा सुरू आहे. आज मावळत्या सोनेरी सूर्यकिरणांनी देवीला जणू अभिषेकच घातला आणि देवीचं रूप उजळून निघालं. हे मनोहारी दृश्य पाहण्यासाठी अंबाबाई मंदिर परिसरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सायंकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी मावळत्या सूर्यकिरणांचा महाद्वारच्या दिशेनं प्रवास सुरू झाला. सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा प्रवास सुरू होता. सहा वाजून नऊ मिनिटांनी सूर्यकिरणांनी देवीच्या गर्भकुटीतील पहिल्या पायरीला स्पर्श केला. भाविक श्वास रोखून सूर्यकिरणांचा प्रवास पाहत होते. सहा वाजून चौदा मिनिटांनी सूर्यकिरणांचा देवीला चरण स्पर्श झाल्यानंतर भाविकांची उत्कंठा अधिकच वाढली. त्यानंतर सहा वाजून सतरा मिनिटांनी सूर्यकिरणांनी देवीच्या खांद्यापर्यंतचा आणि नंतर अवघ्या एकच मिनिटात चेहऱ्यापर्यंतचा प्रवास पूर्ण केला. किरणोत्सव सोहळा पूर्ण झाल्यानंतर देवीची विधिवत आरती करण्यात आली. आज स्वच्छ आणि निरभ्र वातावरण होतं, त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी किरणोत्सव सोहळा यशस्वी झाला.